Bollywood अभिनेता salman khan याला लॉरेन्स बिश्नोईच्या टोळीकडून अनेकदा जीवे मारण्याच्या धमक्या येतात. काही महिन्यापूर्वीच त्याच्या गॅलेक्सी अपार्टमेंटवर गोळीबार देखील झाला होता. हे धमक्यांचे सत्र कायम सुरूच आहे. त्यातच आता काल म्हणजेच अठरा सप्टेंबर रोजी सलमानचे वडील आणि प्रख्यात लेखक salim khan यांना एका बुरखाधारी महिलेकडून धमकी देण्यात आली. अठरा सप्टेंबर रोजी salim khan मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले असताना एक अनोळखी महिला त्यांच्याकडे आली आणि लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असे विचारत तिने त्यांना धमकी दिली. यामुळे एकच खळबळ उडाली. सलमान खानचे वडील salim khan हे काल अठरा सप्टेंबर रोजी पावणे नऊच्या सुमारास बँडस्टँड येथे मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. थकल्याने ते बिल्डिंगच्या समोरच एका कट्ट्यावर बसले होते. तेवढ्यात गॅलेक्सी बिल्डिंग येथून बँडस्टँडच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावरून एक स्कूटी तेथे आली. त्यावर एका स्कूटी चालक आणि मागे बसलेल्या बुरखाधारी महिलेने यू टर्न मारला आणि salim khan यांच्याजवळ आले. स्कूटी थांबवून लॉरेन्स बिश्नोई को भेजू क्या असा प्रश्न त्यांनी धमकीच्या स्वरूपात विचारला आणि लगेच स्कूटी सुरू करून तिथून निघून गेले. त्यांनी स्कूटीचा नंबर पाहण्याचा प्रयत्न केला, मात्र तो पूर्ण दिसला नाही. त्यातील काही आकडे त्यांनी पाहिले. त्यानंतर salim khan यांनी वांद्रे पोलीस ठाणे गाठून या प्रकरणाची तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी त्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेजेस तपासून एका व्यक्तीला अटक देखील केली. salim khan यांना धमकी देणारी महिला एकटी नव्हती, तर तिच्याबरोबर एक पुरुष देखील होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार salim khan जिथे मॉर्निंग वॉक करत होते तिथून मागे स्कूटरवरून दोन जण आले. त्यापैकी एकाने बुरखा घातला होता. बुरखा घातलेली व्यक्ती पुरुष नसून महिला असल्याचे तपासात समोर आले. salim khan यांच्याजवळ स्कूटी थांबली आणि महिलेने त्यांना धमकी दिली. salim khan काही बोलण्यापूर्वीच ते तिथून फरार झाले. या प्रकरणी माहिती मिळताच त्यांनी तातडीने तपास सुरू करून सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने एकाला अटक केली.